नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, राज्यातील सर्व जिल्हा परिषद अंतर्गत सरळसेवा पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती आणि त्यानुसार विविध संवर्गांकरिता तुमच्या एक्झाम पार पडल्या. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आफ्टर एक्झाम तुमचे निकाल देखील डिक्लेअर झालेले आहेत. कागदपत्रे पडताळणी संबंधीचे अधिकृत वेळापत्रक देखील प्रसिद्ध झालेले आहे आणि नंतर कागदपत्रे पडताळणी देखील काही पदांकरिता पार पडलेली आहे. ठीक आहे, आफ्टर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन अंतिम निवड यादी देखील या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. ठीक आहे, तर पहा, सांगण्याचं काय कारण आहे, जी काही आरोग्य सेवक महिला या पदाकरिता फक्त A N M qualify candidate किंवा ए एन एम ज्यांचं एज्युकेशन झालेलं आहे असेच उमेदवार आरोग्यसेवक महिला या पदाकरिता या ठिकाणी त्यांना पात्र ठरवण्यात आलेलं आहे. तर जी एन एम या कॅन्डिडेटना या ठिकाणी अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. काय कारण आहे? हायर क्वालिफिकेशन या ठिकाणी या पदाकरिता चालू शकत नाही का? तर पहा, या ठिकाणी त्या संदर्भात सुप्रीम सॉरी हायकोर्टमध्ये याचिका दाखल करण्यात आलेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. काय विषय आहे ते देखील तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून समजेल. तर पहा, हायकोर्ट बेंच या ठिकाणी औरंगाबाद छत्रपती अर्थात छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जी काही याचिका दाखल करण्यात आलेली आहे. रिट पिटिशन नंबर या ठिकाणी पहा दहा चारशे सत्याऐंशी of two thousand twenty four. याचिकाकर्ते यांचे नाव आहे Vaishali Eknath Wahol and others versus state of Maharashtra असणार आहे. अर्थात respondent authorities state of Maharashtra असेल. याचिकाकर्ते यांचे वकील पहा, जे काही पेटिशनर आहेत त्यांच्या वकील मॅडम आहेत Sangeeta G Sonawane, advocate for the petitioner, आणि miss S K Tambe A G P for respondent जे की अथॉरिटीज आहे अर्थात स्टेट ऑफ महाराष्ट्र असणार आहे, यांच्या ह्या वकील आहेत. ठीक आहे, सो विद्यार्थी मित्रांनो पहा, कोरमवरती जे काही न्यायमूर्ती असणार आहेत Ravindra V Ghuge and Y G Khobragade J J हे आहेत. डेट या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, याचिका दाखल करण्यात आलेली पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. ॲज पर कोर्टनुसार पहा, जी काही याचिका या ठिकाणी दाखल करण्यात आलेली आहे. The petitioner submit that they had applied for the post auxiliary nurse midwife health worker female as per advertisement number one two thousand twenty three for recruitment to the various Zilla Parishad. राज्यातील विविध जिल्हा परिषद अंतर्गत हेल्थ वर्कर अर्थात महिला आरोग्यसेवक महिला या पदाकरिता कॅन्डिडेटनी अप्लाय केलं होतं ॲज पर ॲडव्हर्टाइजमेंट जी काही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती दोन हजार तेवीसनुसार. तर त्यामध्ये through they were listed in the merit list. त्यानुसार विद्यार्थी मित्रांनो जे हायर क्वालिफिकेशन जे विद्यार्थ्यांनी आहे जी एन एम आणि बी एस सी नर्सिंग ज्यांचं झालेलं होतं त्या अशा उमेदवारांचं समावेश जे आहे ते मेरिट लिस्टमध्ये त्यांचं स नावाचा समावेश या ठिकाणी करण्यात आलं आणि after that they Now disqualify only for the reason that they have acquired the qualification of general nursing and midwife G N M. ठीक आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, ज्यांचं हायर क्वालिफिकेशन झालेलं होतं नर्सिंग आणि midwife G N M, which is the higher qualification than the qualification required for the A N M. A N M या पदापेक्षा जास्त क्वालिफिकेशन या ज्यांचं झालेलं होतं असे उमेदवार या ठिकाणी डिस्क्वाईल डिस्क्वालिफाय त्यांना करण्यात आलं होतं. काय तर या पदाकरिता आरोग्यसेवक या पदाकरिता फक्त ए एन एमचेच कॅन्डिडेट या ठिकाणी ग्राह्य धरले गेलेले आहेत. ज्यांचं हायर एज्युकेशन झालेलं आहे त्यांना अपात्र घोषित करण्यात आलं ठीक आहे. ठीक आहे. आणि त्यानुसार पहा या उमेदवारांनी काय केलेलं आहे, या याचिका या ठिकाणी दाखल केलेली आहे त्यांच्यामार्फत. आता इश्यू काय आहे तर पहा, issue notice to the respondent returnable on twenty third October two thousand twenty four. The learned A G P vide service of service of notice to behalf the respondent one to nine. जे की रेस्पॉन्डेंट अथॉरिटीज आहेत त्यांना ह्या नोटीस ज्या आहेत त्या ठिकाणी सर्व करण्यात आलेल्या आहेत. आता ह्या नोटीस ज्या आहेत ती राज्यातील विविध जिल्हा परिषद अंतर्गत ह्या सर्व केल्या जाणार आहेत वकिलामार्फत. ठीक आहे. Beside service through court notice the petitioners are liberty to serve the various Zilla Parishad through advocate notice along with the copy of this order. Okay, so ही काही जी की याचिका या ठिकाणी दाखल करण्यात आलेली आहे, या याचिकेचा संदर्भ घेऊन या ठिकाणी जे काही वकील आहेत त्यांच्यामार्फत या ठिकाणी विविध राज्यातील विविध जिल्हा परिषद अंतर्गत ही याचिका या ठिकाणी पाठवण्यात येणार आहे. त्यानुसार पहा काय होणार आहे, list of petition in the fresh admission category on the returnable date. जी काही मुदत या ठिकाणी देण्यात आलेली आहे राज्यातील विविध जिल्हा परिषदला, तर त्यानुसार पहा all office objection to be removed on the before date या ठिकाणी देण्यात आलेली आहे दहा ऑक्टोंबर दोन हजार चोवीसपर्यंत. जर कार्यालयाकडून सर्व आक्षेप जर दहा ऑक्टोंबर दोन हजार चोवीसपर्यंत काढून घेण्यात आले किंवा जे काही आक्षेप आहे ते मागे घेण्यात आले तर काय होणार आहे, जी काही याचिका या ठिकाणी दाखल करण्यात आलेली आहे failing which the petition shall stand dismissed without reference the court. Okay, so जी काही याचिका या ठिकाणी दाखल करण्यात आलेली आहे ती पेटिशनरकडून काय होणार आहे तर डिसमिस केली जाणार आहे without reference the court. Okay, so विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी मुदत देण्यात आलेली आहे राज्यातील विविध जिल्हा परिषद अंतर्गत दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस दहा दहा दोन हजार चोवीसपर्यंत वेळ देण्यात आलेला आहे. तुम्ही असं क्वालिफाय जे काही हायर एज्युकेशन आहे त्यानुसार कुणाला डिसमिस किंवा डिस्क्वालिफाय करू शकत नाही, अपात्र घोषित करू शकत नाही अशा संदर्भात. ठीक आहे, तर पहा येणाऱ्या ज्या काही अपडेट असतील आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मी नक्कीच शेअर करणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती समजलेली असेल तर लाईक जरूर करायचं आहे. या व्यतिरिक्त जर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट्स करून नक्की विचारायचं आहे. ठीक आहे, तर भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.